आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्य सरकारनं यंदा pik vima योजनेत मोठे बदल केले. या बदलामुळे शेतकऱ्यांना कमी भरपाई मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी यंदा पीक विम्याकडे पाठ फिरवताना दिसून येत आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत केवळ 22% विमा अर्ज आले आहेत, म्हणजे शेतकऱ्यांचा प्रतिसाद यंदा कमी मिळतोय. आता पीक विम्याचे अर्ज भरण्यासाठी 31 जुलै ही शेवटची तारीख आहे. यंदा सरकारनं पीक विम्यासाठी ॲग्रीस्टॅकचा क्रमांक तसंच ई pik pahani बंधनकारक केली. हे जर नसेल तर पीक विमा योजनेचा लाभ मिळणार नाही. आता पुढच्या 5-6 दिवसांमध्ये नेमके किती अर्ज येतात ते देखील पाहावं लागेल. परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा खरीप हंगामात 50% देखील अर्ज येणार नाही अशी परिस्थिती दिसून येते. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्य सरकारनं यंदा सुधारित pik vima yojana लागू केली आहे. या योजनेमध्ये केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणे म्हणजेच जे काही ट्रिगर होते 4-5 ते काढून टाकण्यात आले आहे. गेल्या वर्षी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांना पेरणीच न होणं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे ट्रिगरमधून देखील भरपाई मिळत होती. अजूनही अनेक शेतकऱ्यांना म्हणजे राज्य शासनानं आपल्या हिश्श्याचा दुसरा हप्ता दिला नसल्यामुळे विमा कंपन्यांनी अनेक भागामध्ये काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई रखडून ठेवली आहे. आता चालू हंगामामध्ये सरकारनं हे 4 ट्रिगर जे काही ॲड ऑन घेतले होते ते काढून टाकले. यंदाच्या हंगामापासून शेतकऱ्यांना म्हणजे खरीप 2025 आणि रब्बी 2025-26 या दोन हंगामासाठी GR काढण्यात आला, सुधारित योजना जाहीर करण्यात आली आहे आणि त्यानुसार केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. मागच्या 3-4 वर्षाचा जर आपण आढावा घेतला, किंबहुना जेव्हापासून सुधारित pik vima yojana राज्यामध्ये लागू झाली तेव्हापासून जर आपण आढावा घेतला तर सगळ्यात कमी भरपाई ही पीक कापणी प्रयोगावर आधारित या ट्रिगरमधून मिळालेली आहे. सगळ्यात जास्त भरपाई मिळाली होती ती म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि सगळ्यात शेवटी पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई अशी टप्प्याटप्प्यानं भरपाई म्हणजे रक्कम ही कमी कमी होत गेली होती. स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा एक ट्रिगर योजनेमध्ये ठेवावा अशी मागणी अनेक लोकप्रतिनिधींनी केली होती. ते विरोधी पक्षातले होते आणि सत्ताधारी पक्षातले देखील होते. सगळ्यांनी किमान एक ट्रिगर तरी ठेवावा की स्थानिक नैसर्गिक आपत्ती की ज्यातून शेतकऱ्यांचं वैयक्तिक नुकसान झाल्यानंतर त्याच्या वैयक्तिक पातळीवर पंचनामे केले जातात आणि शेतकऱ्याला भरपाई दिली जाते. परंतु कृषी मंत्र्यांनी विधानसभेमध्ये माहिती देताना असं सांगितलं की आता GR काढून झालाय, सगळे कॉन्ट्रॅक्ट निघाले आहेत, आता pik vima yojana राज्यामध्ये 2 कंपन्या राबवत आहेत, म्हणजे प्रक्रिया पूर्ण पार पडलेली आहे. त्यामुळं आता pik vima योजनेमध्ये बदल करता येणार नाही. त्यामुळं हा जो बदल करण्यात आला हा आता खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम या दोन हंगामामध्ये आपल्याला लागू होताना दिसून येईल. आता शेतकऱ्यांना गेल्या वर्षी पाऊस पाणी चांगला होता, अनेक भागामध्ये पावसामुळं नुकसान झालं होतं, त्यामुळं भरपाई मिळाली होती. राज्यात जवळपास 3,800 कोटी रुपयांची भरपाई खरीप हंगामामध्ये मंजूर झालेली आहे. ही भरपाई त्यापैकी आतापर्यंत जवळपास 3,500 कोटी रुपयांच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. जे अडकले ते शेवटच्या 2 टप्प्यांमधले आहेत, ते पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना मिळतील.
गेल्या वर्षी ॲड ऑन ट्रिगर होते की जे यंदा सरकारनं लागू केले नाही. याचाच अर्थ असा होतो की ज्या ट्रिगरमधून मागच्या 4-5 वर्षांमध्ये सर्वात कमी भरपाई मिळाली तोच ट्रिगर यंदा pik vima योजनेमध्ये आहे. म्हणजेच यंदा कमी भरपाई मिळणार आहे, हे गणित स्पष्ट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी pik vima योजनेकडे यंदा पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. आतापर्यंत म्हणजेच 25 तारखेपर्यंत केवळ 37 लाख विमा अर्ज प्राप्त झालेत. आता शेतकऱ्यांचा जर आपण एकंदरीत कल पाहिला तर हा कल यंदा कमीच दिसून येणार आहे. पुढच्या 5-6 दिवसांमध्ये pik vima योजनेत म्हणजे 31 जुलैपर्यंत जास्तीत जास्त आणखी जे काही विमा अर्ज येतील तरी देखील गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 50% देखील विमा अर्ज नसतील असं शेतकरी तसंच काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. आता pik vima योजनेला कमी प्रतिसाद मिळतो त्याचं स्पष्ट कारण आहे की pik vima yojana शेतकऱ्यांना नुकसानीच्या काळामध्ये आधार देणारे ठरणार नाहीये, कारण पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. कृषी मंत्री आणि राज्य सरकारकडून असा दावा केला जातो की पिकांचं नुकसान झालं तर त्याचं आपल्याला उत्पादनामध्ये घट दिसूनच येईल. म्हणजे जर नुकसान झालं तर उत्पादन कमीच येणार आहे. मग जर उत्पादन कमी आलं तर पीक कापणी प्रयोगावर आधारित उत्पादकता कमी येईल आणि जर उत्पादकता कमी आली तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणारच आहे. त्यामुळे हे ट्रिगर काढल्याचा कुठलाही फटका शेतकऱ्यांना बसणार नाही. परंतु हे जे काही उत्तर दिलं जातं आणि जे काही ट्रिगर काढले याच्यामध्ये तसा संबंध नाही आहे, कारण पेरणीच न होणं हा एक मुद्दा जरी सोडला आपण तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणीपश्चात नुकसान भरपाई या तीनही ट्रिगरमध्ये अंतिम उत्पादकतेशी काही संबंध नसतो. म्हणजे जर स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं तर पंचनाम्यामध्ये नेमकं अंदाजे नुकसान किती आहे त्याच्या आधारावरती नुकसान भरपाई दिली जाते, म्हणजेच अंदाजे नुकसान भरपाई काढले जाते. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकरी दरवर्षी आपल्या पिकांची उत्पादकता कशी वाढेल यासाठी प्रयत्न करत असतात. मग कमी पाऊस असला तरी किंवा जास्त पाऊस असला तरी शेतकरी वेगवेगळे प्रयोग करून जास्त उत्पादकता मिळवण्यासाठी नवीन नवीन प्रयोग करत असतात. यातून असं होतं की दरवर्षी अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांची उत्पादकता वाढत जाते. मग आता शेतकऱ्यांची उत्पादकता वाढत असताना एकीकडं जर समजा उंबरठा उत्पादनाचा निकष लावला तर 30% जरी उत्पादन कमी झालं तरी देखील त्या भागातलं उत्पादकता जी जास्त असते किंवा शेतकरी उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करत असतात त्यामुळे शेतकरी या नुकसान भरपाईच्या निकषामध्ये बसत नाही. म्हणजेच काय, पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईमध्ये किमान 30% नुकसान झालं तरच तुम्ही नुकसान भरपाईसाठी पात्र ठरत असतात. म्हणजेच जर 29% जर नुकसान झालं तर तुम्ही नुकसान भरपाईला पात्र ठरत नाही. 30% जेवढं नुकसान वाढत जाईल तेवढी तुमची भरपाई वाढत जाणार आहे. आता आपण सगळ्यांनी अनुभव घेतला की खरीप 2023 मध्ये पाऊस कमी होता तरी देखील त्या हंगामात सगळ्याच भागांमध्ये उत्पादकता 30% किंवा त्यापेक्षा जास्त कमी झाली नव्हती. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जसं जसे संकट उभे राहतात तसतसे शेतकरी या संकटापासून आपल्या पिकाला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतात. सरकार देखील शेतकऱ्यांना उत्पादकता वाढीसाठी प्रोत्साहन देत असतं. मग उंबरठा उत्पादनाच्या अटीमुळं की किमान 30% नुकसान झाल्यानंतरच भरपाई मिळणार आहे या निकषांमुळे शेतकऱ्यांना कमी भरपाई मिळणार आहे. म्हणजे सरकार आणि कृषी मंत्री जे काही सांगतात की नुकसान झालं म्हणजे प्रत्यक्ष उत्पादकता कमी येणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला नुकसान भरपाई मिळणारच आहे. तर त्याचा आणि हे ट्रिगर काढले त्याचा थेट संबंध येत नाही, कारण ह्या ट्रिगरमधून जी नुकसान भरपाई दिली जायची ती अंतिम उत्पादकता किंवा प्रत्यक्ष उत्पादकतेवर आधारित नसायचीच. नेमकं अंदाजी नुकसान किती झालं याचा एक अंदाज लावला जायचा आणि त्या अंदाजाच्या आधारावर त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जायची. त्यामुळंच भरपाई जास्त होती, पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई कमी होती. आता यंदा शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद मिळतो त्याचं मुख्य कारण हेच आहे की शेतकऱ्यांनाही माहिती आहे की आपण दरवर्षी उत्पादकता वाढीसाठी प्रयत्न करत असतो. जर समजा गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन यंदा कमी जरी झालं तरी त्या प्रमाणात कमी होणार नाही की आपण या नुकसान भरपाईच्या निकषामध्ये बसू. त्यामुळे एकतर सरकारनं पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई देताना उंबरठा उत्पादनाची अट काढणं खूपच गरजेचं आहे. सरासरी उत्पादकतेच्या तुलनेमध्ये ज्या प्रमाणात घट येत जाईल त्या प्रमाणात किमान शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. आता पुढच्या 5-6 दिवसांमध्ये किती अर्ज येतात हे देखील पाहावं लागेल, परंतु शेतकऱ्यांचा एकंदरीत कल पाहता आणि pik vima yojnetil जाणकारांच्या मते गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये निम्मे देखील अर्ज यंदा खरीप हंगामामध्ये भरले जाणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं, यंदा शेतकऱ्यांना जो कमी प्रतिसाद मिळतो तुमच्या भागातही तसंच आहे का? तुम्ही पीक विम्याचा अर्ज भरलाय का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.